रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. माझ्याकडे पुन्हा एकदा एक मोठी ऑर्डर आलेली आहे आणि ती ऑर्डर मला दहा तारखेपर्यंत कंप्लीट करायची आहे. जसं की मी तुम्हाला सोमवारच्या लाईव्हमध्ये चार ब्लाऊज कटिंग करून दाखवलेले आहेत, तर ते चारही ब्लाऊज माझे इथं स्टिचिंग करून झालेले आहेत, बघू शकता. आणि ह्या चार ब्लाऊजांसोबत अजून दुसरे माझ्याकडे सहा ब्लाऊज आहेत, तर त्या दुसऱ्या सहा ब्लाऊजांची कटिंग मी तुम्हाला आज इथं शेअर करणार आहे. ते ब्लाऊज मला तीन आणि तीन सहा असे सहा ब्लाऊजची कटिंग मी तुम्हाला आज इथं दाखवणार आहे. त्याआधी मी तुम्हाला जे ब्लाऊज मी तुम्हाला सोमवारच्या लाईव्हमध्ये कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेलं आहे, म्हणजे फक्त कटिंग मी तुम्हाला एक सोबत करून दाखवली, तर तेच ब्लाऊज माझे इथं फायनली कंप्लीट शिवून झालेले आहे. बघू शकता ब्लाऊजांना फिनिशिंग किती छान अशी आलेली आहे. तसं माझे हे दुसरे सहा ब्लाऊज शिवून झाले का ते देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे छान असं तंतोतंत फिनिशिंग मध्ये इथं माझं शिवून झालेलं आहे. तसंच आतमध्ये ओव्हरलॉक देखील झालेला आहे. ब्लाऊज कशी फिनिशिंग मध्ये शिवून घेतले तर यांना टच बटन देखील मी लावून दिलेले आहेत. म्हणजे टच बटनसाठी ही वाली पट्टी लावलेली आहे, इथं टच बटन लावले जातात. असते अशी की त्यांना इथं टच बटन लावून हवे. मग यावेळेस काय होतं, बऱ्याच वेळेस मैत्रिणी विचारतात की ताई तुम्ही शिलाई किती घेता, तर प्रत्येक गोष्टीनुसार आपण आपल्या शिलाईमध्ये थोडे रेट कमी जास्त करू शकतो. जसं की आता ब्लाऊजला जर का मी ओव्हरलॉक करून देते तर त्याची प्राइस आपण थोडी जास्तीची लावू शकतो. अजून जर का कस्टमरला टच बटन लावून हवे असतील तर मग त्यामध्ये आपण अजून पाच दहा रुपये आपले एक्स्ट्राचे ते चार्ज वाढवू शकतो. म्हणजे जसे आपल्याला खर्च लागतोय किंवा वेळ लागतोय ना, त्यानुसार मग आपण त्याची प्राइस ऍड करू शकतो. तर हे जे ब्लाऊज आहेत हे संपूर्ण चारही ब्लाऊजांची शिलाई मी किती घेतलेली आहे किंवा किती घेणार आहे कस्टमरकडून हे मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडिंगला सांगणार आहे. कारण हे चारही ब्लाऊज आणि हे संपूर्ण सहाचे सहा ब्लाऊज जे की मी कटिंग करून तुम्हाला दाखवणार आहे, ते स्टिचिंग केल्यानंतर त्यांना फिनिशिंग कशी आलेली आहे हे पण मी जमलंच तर आजच्या स्लीव तसंच बॅक नेकला डिझाईन असेल किंवा पुढे फ्रंटला पॅडेड ब्लाऊज असेल. आता यातून एक कस्टमरचे जे तीन ब्लाऊज आहेत त्याला कफ्स लावून मला शिवून घ्यायचे आहे. प्रिन्सेस कट आहे, प्रिन्सेस कटमध्ये कफ्स अटॅच करून तसंच मागे गळ्याला डिझाईन, स्लीव वरती कट वर्क असे वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन असणार आहेत. मग अशा वेळेस आपण प्राइस किती घेणार नेमकी तर तेच मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक, आजच्या व्हिडिओत मात्र तुम्हाला कटिंग दाखवणार आहे. वेगवेगळ्या पद्धतीत आपण कटिंग कशी करू शकतो किंवा तुमच्याकडे असे ब्लाऊज पीस आले तर तुम्ही कशा पद्धतीने कटिंग करून घेणार.
तर बघा आता हे जे ब्लाऊज आहेत ना ते अशा पद्धतीचे वर्कवाले आलेले आहेत. मी ब्लाऊज पीस बाजूला करत इथं अस्तर घेतलेला आहे आणि अस्तरवरती आता आपण इथं कटिंग करणार. तर हे जे ब्लाऊज आहे कस्टमरचे हे असं वर्कवाला आलेलं आहे. तर याला तयार गळा आहे. मी गळ्याची रुंदी मोजून चेक करते किती आहे आणि त्यानुसार मग मी इथं गळा रुंदी घेणार आहे. तर कस्टमरचे हे मापाला ब्लाऊज आहे, हे देखील मी शिवून घेतलेलं आहे. तसं कस्टमरचं माप मी लिहून ठेवलेलं आहे, त्यानुसार मी आता इथं कटिंग करून घेते. सर्वप्रथम आपल्याला कापड खाली सारखा करायचा आहे. त्यानंतर उंची प्लस एक इंच आपण घेणार. आता कस्टमरचे तीन ब्लाऊज आहेत, एकाच कस्टमरचे हे तीन आहेत, त्यातून एकाच ब्लाऊजवरती वर्क होता म्हणून मी वर्कवाल्या ब्लाऊजची गळा रुंदी मोजून चेक केली आणि त्यानुसार मग मी ते शोल्डर आणि मुंडा खोली घेतलेली आहे. ठीक आहे, म्हणजे हेच याला रेडीमेडचा गळा आलेला आहे, तो जसा आहे तसा आपल्याला तयार करायचा आहे. आता मी इथं बॅकपार्टची मार्किंग करून घेतली. त्यानंतर आता फ्रंटची मार्किंग करणार. हे जे ब्लाऊज आहे ते अडतीस मापासाठी मी बनवून घेते आणि प्रिन्सेस कटमध्ये आपल्याला बनवायचे आहे. तर माझी पद्धत अशी असते, जेव्हा माझ्याकडे मोठी ऑर्डर येते, एक सोबत माझ्याकडे एकाच परिवारातील तीन चार व्यक्तींचे किंवा एकाच व्यक्तीचे बारा ते पंधरा ब्लाऊज किंवा दहा ब्लाऊज असे जेव्हा जास्ती प्रमाणात ब्लाऊज असतात ना, तेव्हा मी अशा पद्धतीने कटिंग करून घेत असते. म्हणजे एकाच अस्तरवर मार्किंग करायची आणि मग नंतर एकावर एक ठेवत कटिंग करायचं. आता इथं महत्त्वाचं पार्ट तुम्हाला असं बघायला मिळणार आहे की अस्तर आपलं बघा, आता माझं इथं अस्तर थोडं एक अस्तर मोठ्या पण्यावाला आहे आणि एक अस्तर आपले दोन अस्तर हे रेग्युलरवाले आहेत. तर मग अशा वेळेस आपण सोबत कटिंग कशी करणार हे पण तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. त्यासोबत नेहमी माझं मी प्रिन्सेस कट असो, फोर टक्स असो, वन टक्स असो, हे जे ब्लाऊज असतात ना यांची कटिंग मी डायरेक्ट म्हणजे मार्किंग कापडवरच करत असते. पॅटर्नचा वापर मी ह्या ब्लाउजांसाठी करत नाही. डायरेक्टली हाताने आकार द्यायचा, असा छानपैकी व्यवस्थित असा शेप द्यायचा. परफेक्ट असा प्रिन्सेस कटचा आकार माझ्या इथं ड्रॉ करून झाला. त्यानंतर खालचा आकार द्यायचा आहे. इथं कमरेचं माप घ्यायचं आहे. कमरेच्या चौथा प्लस अडीच इंच प्लस दोन इंच प्लस एक इंच असं करत मी आता खालून वर एक इंच मोजून घेतलेला आहे आणि क्रॉस अशी मार्किंग केली. वर देखील मी घडीमध्ये एक इंच वाढवलेला आहे, हे लक्षात असू द्या. अजून प्रिन्सेस कटची कटिंग जर का तुम्हाला डिटेल बघायची असेल तर आपल्या चॅनलवरती भरपूर असे व्हिडिओ अपलोड अपलोड आहेत जे तुम्ही बघू शकता आणि तुमच्या हव्या त्या मापात तुम्ही ब्लाऊज कटिंग करू शकता.
आज इथं फक्त ऑर्डर कशी घेतलेली आहे आणि घेतलेल्या ऑर्डरप्रमाणे आपण कटिंग कशा पद्धतीने करू शकतो. आता सर्वात खाली जे अस्तर आहे ना ते तुम्ही बघू शकता, त्याचा पन्हा जास्तीचा आहे म्हणून मला आता ते अस्तर बाजूला करावं लागलं आणि फ्रंट फक्त हे दोन अस्तरवर मी कटिंग केलेलं आहे. आता असं कटिंग झाल्यानंतर मी त्याला सोबत कटिंगसाठी ह्या अस्तरवरती अशा पद्धतीने ठेवून चेक करते की कुठं नेमकं बसतंय, कारण तिन्ही ब्लाउजांच्या स्लीव मला लॉंग घ्यायच्या आहेत. लॉंग स्लीवचे ब्लाऊज असल्यामुळे बाहीची उंची कुठं बसते का असं मी चेक करते आणि मग हे अस्तर मी असे पलटवून इथं ठेवलेले आहेत. आता अशा पद्धतीने उलट करत मी त्याला कटिंग करते आणि मग नंतर मी हेच पार्ट असं सिधं करून घेणार आहे, कारण मार्किंग आपल्याला दिसायला हवी तेव्हाच आपल्याला प्रिन्सेस कटचा आकार व्यवस्थित असा कट करता येणार आहे. आता हे संपूर्ण ब्लाऊजची म्हणजे आपली बॅक आणि फ्रंटची कटिंग झालेली आहे. हा वरचा जो असतो ना थोडासा क्रॉस पाव इंच टक्स तो मी कट केला. आता तिन्ही ब्लाऊज आपण वेगवेगळे करणार आणि त्यानंतर आता इथे यांचे स्लीव कटिंग राहिलेले आहेत. तर मी ब्लाऊज पीस तुम्हाला दाखवते आणि ब्लाऊज पीसची कटिंग कशी करणार. आता हे वर्कवालं ब्लाऊज असल्यामुळे याची छान अशी सेंटरला घडी घालायची आहे, बरोबर गळा व्यवस्थित मॅच करायचा आणि अशी घडी घालत त्यावरती आपण आपलं हे बॅक पार्ट कटिंग केलेलं ठेवणार आहेत. म्हणजे जेव्हा डिझायनर ब्लाऊज असतात ना आलेले वर्कवाले, तेव्हा त्यांची सुरुवात नेमकी कशी करायची हे तुम्हाला इथं पाहायला मिळतंय. तर हे अशा पद्धतीने मी कटिंग करते. बघा केवढा मोठा काट आहे आणि हा काट आपला बाह्यांवरती येणार आहे. तर ह्या ब्लाऊजच्या स्लीव देखील डिझायनर आहेत, पण नेमकं त्यांना काट आपण कसा लावू शकतो आणि स्लीवची कटिंग कशी करायची की जेणेकरून हा वर्क सेंटरमध्ये येईल. ह्या बाह्यांना खूप मोठे मोठे असे जॉईंट येणार आहेत, ते मी देऊन घेणार आहे. आणि बाहीचा स्टिचिंगचा व्हिडिओ मी डिटेलमध्ये बनवलेला आहे छोटासा, तो मी तुमच्यासोबत नंतर शेअर करणार आहे. आजच्या व्हिडिओत तुम्हाला फक्त कटिंग कशा पद्धतीने केली जाते, मी ऑर्डर घेते तर मी कशा पद्धतीने माझी ऑर्डर कंप्लीट करते, म्हणजे कटिंगसोबत मी तुम्हाला तयार झालेले संपूर्ण ब्लाऊज दाखवणार आहे आणि त्यासोबत मी तुम्हाला शिलाईचे रेट देखील सांगणार आहे की प्रत्येक ब्लाऊजच्या डिझाईननुसार मी कशी प्राईस घेतलेली आहे किंवा किती शिलाई मी इथं घेतलेली आहे. आता हा जो काही काट आहे ना, हा काट आपल्याला कट करावा लागणार आहे आणि तिथं आपण प्लेन असा कापड जॉईन देणार आहे. ठीक आहे, काट कट करून आपण बाजूला करणार. त्यानंतर बरोबर डिझाईनला डिझाईन मी मॅच करते स्लीवसाठी आणि सेंटरमध्ये असं आपण बाही ठेवत असं कटिंग करून घेतोय.
तर मी होता येईल तोपर्यंत बऱ्यापैकी ब्लाउजांची कटिंग माझी मशीनवरच असते. किती जरी प्रमाणात ब्लाऊज असले तरी मी मशीनवरतीच कटिंग करून घेते. जसं मी आता ह्या ब्लाऊज पीसवर ठेवत अस्तरची बाही कटिंग केली तसं तुम्ही नका करू. स्पेशल अशी बाही व्यवस्थित ठेवत मग कट करा, नाहीतर खालचा कापड कट होईल आणि परत मग प्रॉब्लेम तुम्हाला येऊ शकता. मला सवय असल्यामुळे मी अशा पद्धतीने कटिंग करून घेतलेली आहे. आता हे फ्रंट पार्टसाठी आपण अशी परत घडी घातली कापडची आणि फ्रंट पार्ट आपण इथं असं ॲडजस्ट केलेला आहे. तर फायनली माझं एक ब्लाऊज संपूर्ण कटिंग झालेलं आहे. आता मी दुसरे हे दोन कटिंग करून घेते. एकाच परिवारातील दोन देराण्या जेठाण्या आणि एक सासू असे त्यांचे हे ब्लाऊज असणार आहेत. तर कलर कॉम्बिनेशन पण त्यांनी सारखंच घेतलेलं आहे. साड्या पण त्यांच्या लगभग थोड्या सेम सेम आहेत. तर एकाच कलरचे हे तीन ब्लाऊज आहेत माझ्याकडे. आता जे कटिंग करते ना मी, तर हे तीन ब्लाऊज आहेत आणि व्हिडिओच्या एंडिंगला मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर इथं बघा, जेव्हा ज्या वेळेस काट फक्त एकाच बाजूला आलेला असतो तेव्हा मी फक्त त्यावरती स्लीव कटिंग करते आधी आणि मग नंतर राहिलेलं पूर्ण ब्लाऊज आपल्याला कटिंग करायचं असतं. तर असे करत माझे संपूर्ण सहा ब्लाऊज जे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले ते सहाचे सहा ब्लाऊज माझे इथं मी कटिंग करून घेणार आहे. आणि त्यानंतर मग स्टिचिंगचे व्हिडिओ मी स्टेप बाय स्टेप जसा मला वेळ मिळत गेला तसा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. पॅचवर्कचा डिझाईनचा केलेला आहे तुमच्यासोबत. तसंच आता हे जे ब्लाऊज मी कटिंग करते ना याचा इनर गड्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि त्यानंतर दुसरं एक जे ब्लाऊज आहे ना त्याच्या स्लीवचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर असे मी ह्या ब्लाउजांमधून बऱ्यापैकी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत आधीच. पण आता म्हटलं चला तुम्हाला एक सोबत कटिंग आणि प्राईस दाखवू, ब्लाउजांची फिनिशिंग कशी आहे, पूर्ण ऑर्डर मी कशी कंप्लीट केली कस्टमरला देण्यासाठी. हे सहाचे सहा ब्लाऊज आपले इथं कटिंग करून झाले. ज्या कस्टमरचे जे ब्लाऊज आहे ते त्यांच्या मापाच्या ब्लाऊजमध्ये असं ठेवत की मला विसर पडायला नको कोणते ब्लाऊज कोणाचे आहेत. हे तीन ब्लाऊज माझे पॅडेड असणार आहेत. यांच्यामध्ये मला कप्स लावायचे आहे प्रिन्सेस कटमध्ये. Princess cut with cups plus design त्यामध्ये ॲड असणार आहेत. तर मग बघा फायनली आपले संपूर्ण ब्लाऊज कंप्लीट झाले. ह्या ब्लाऊजांचे शिलाई रेट मी तुम्हाला ब्लाऊजवरतीच देऊन देते, तर पूर्ण बघा तुम्ही, म्हणजे तुम्हाला शिलाई रेट कळतील. हे कटोरीचे ब्लाऊज चार आहेत आणि बाकी दुसरे हे सहा ब्लाऊज आहेत.
तर मग मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.